गेल्या लोकसभा निवडणुकीत यंत्रमागाबद्दल आस्था नसलेलं सरकार निवडून दिल्यानं हे उद्योग अडचणीत आले असून यातून धडा घेऊन सुशीलकुमार शिंदेंना निवडून देण्याचं आवाहन माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी केलं.
Akkalkot road M I D C येथील सत्यविजय फंक्शन हॉल इथं यंत्रमाग उद्योगाच्या अडचणीसंदर्भात माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी यंत्रमाग धारकांशी संवाद साधला. या प्रसंगी सोलापूर लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, आमदार सिद्धाराम म्हेत्रे, माजी खासदार धर्मण्णा सादुल, यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना शरद पवार म्हणाले की, आम्ही सत्तेवर असताना सोलापूरसाठी टेक्स्टाईल पार्क मंजूर केला होता, मात्र ते सुरू का झालं नाही याचा विचार यंत्रमाग धारकांनी करावा असं ते म्हणाले.
आम्ही एक यंत्रमागाच्यासाठी धोरण जाहीर केलं. या धोरणामध्ये टेक्स्टाईल पार्कसाठी काही गावांना आम्ही मंजुऱ्या दिल्या. त्याच्यामध्ये इचलकरंजी होती, बारामती होती, सोलापूर होते आणि मला आठवत नाही पण हिंगोलीच्या जवळ आणखीन एका ठिकाणी टेक्स्टाईल पार्क हा त्यावेळेस मंजूर केलेला होता. या चारही ठिकाणचे टेक्स्टाईल पार्क मंजूर केले. आज बारामतीच्या टेक्स्टाईल पार्कमध्ये नऊ दहा युनिट आले, चांगलं काम चाललं आहे. आठ हजार लोकांना आणि विशेषतः स्त्रियांना त्या ठिकाणी काम मिळतं. इचलकरंजीचा टेक्स्टाईल पार्क ठीक चालला आहे, हिंगोलीच्या जवळचा टेक्स्टाईल पार्कही चांगला चालला आहे. सोलापूरच्या टेक्स्टाईल पार्कची काय प्रगती काय याच्यानंतर प्रगती एवढीच कमी की काम अर्धवट बंद पडले.
सोलापूर शहराच्या अर्थकारणाचा विचार करणारं नेतृत्व नसल्यानं यंत्रमाग उद्योगाची ही अवस्था झाली असून मागच्या लोकसभेला झालेली चूक यावेळी न करता सुशीलकुमार शिंदे यांना निवडून द्या असं आवाहनही शरद पवार यांनी केलं.
देशाला, राज्याला मार्गदर्शन करणारं शहर आज बंद अवस्थेमध्ये का गेलं, मला वाटतं याचा विचार करण्याच्या बदलची गरज आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण मला असं वाटतं की या शहराच्या अर्थकारणाचा विचार करणारं जे नेतृत्व होतं, अनेक नेते होऊन गेले. मला आठवतं भूषण साहेब खासदार होते या ठिकाणी, मला नंतर कोण खासदार होता आठवत नाही, पण शिंदेसाहेब खासदार असेपर्यंत हा धर्मांना होता, धर्मांना सादूर होते. आणि या सगळ्यांचं नेहमी लक्ष उद्योगधंद्याच्या वाढीकडे असायचं. यंत्रमागाचा धंदा कसा चांगला होईल असायचा, दूध गिरण्या कशा चालतील ह्याच्यासाठी यांचं लक्ष असायचं. आणि विकासाच्यासाठी आणि उद्योगाला प्रोत्साहन देणारं नेतृत्व थोडं बाजूला ठेवायचा निकाल तुम्ही घेतला आणि एका नव्या नेतृत्वाला तुम्ही संधी दिली, त्याचा परिणाम मला माहिती नाही.
दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी यंत्रमाग उद्योगाला ऊर्जितावस्था देण्यासाठी भरपूर सवलती देण्याची गरज असून खासदार झाल्यानंतर या उद्योगाचे प्रश्न संसदेत मांडण्याचं आश्वासन दिलं.
पार्लमेंटमध्ये क्वेश्चन झाला नाही, प्रतिनिधीचा झाला नाही ना, मोदी साहेबांनी आपल्या सोलापूरकडे लक्ष दिलं नाही की त्यांनी जे आश्वासन दिलेलं होतं जाहीर सभेमध्ये, शिंदे जी तो ये नहीं करते हैं, हम सत्ता पे आए तो हम कर देंगे, हे म्हटलं होतं ना त्याने असं, तो कहाँ गए उनका आश्वासन? वो यहाँ आ भी नहीं सकते हैं अभी, क्योंकि उनको डर पैदा है आप लोग उसको प्रश्न पूछेंगे क्यों नहीं किया है बोल के, और उनको रास्ता बताने का है, इसलिए अभी आप यहाँ आए. जी परिस्थिती आहे, मी अतिशय जवळून वन टू वन चर्चा केली काही दिवसापूर्वी आणि त्यावरून त्यांचं दुःख मला समजू शकतं. आहे थोडे बिचारे रडत रडत काम करतात, पण त्याला ऊर्जितावस्था आणायची असेल तर त्यांना भरपूर सवलती देण्याची गरज आहे. व्याजामध्ये सवलत दिली पाहिजे आणि नवीन कर्ज त्यांना देण्याकरता म्हणून बँकांना स्पष्टप्रमाणे निर्देश देण्याची गरज आहे, तरच हा उद्योग अतिशय पुढे जाऊ शकेल. आज आम्ही सत्तेवर नाही आणि तुम्हाला कल्पना आहे की आम्ही ज्या ज्या वेळेस सत्तेमध्ये होतो त्या त्या वेळेस या पूर्व विभागाला भरभरून देण्याचा प्रयत्न केला.
या प्रसंगी दीपक साळुंखे पाटील, संतोष पवार, महेश गादेकर, प्रकाश यलगुलवार, राजू राठी, विश्वनाथ चाकोते, पुरणचंद्र पुंजाल, काशीनाथ गड्डम, जनार्दन कारमपुरी, सुरेश फलमारी यांच्यासह यंत्रमाग धारक उपस्थित होते.